या बातमीचे प्रायोजक आहे Viltos L E D, the light is life.
क्रांतिकारी जय भीम. वीरभद्र महिला मंडळाच्या अध्यक्षा व सामाजिक कार्यकर्त्या संगीताताई बिराजदार हे अतिशय चांगल्या पद्धतीचे काम करतात.
ती प्र-
बऱ्याच लोकांचे ते घर बसवलात की कौटुंबिकमधले वाद असो किंवा त्यांच्या अनेक अडचणी असो, समस्या असो, हे सगळ्या सोडवण्याचे काम हे संगीताताईंनी केलेलं आहे. तरी आज त्यांचा जन्मदिवस आहे, तर त्यांच्या जन्मदिनी वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा व त्यांना शुभेच्छुक आर बी दयावान मित्र परिवार तसेच विश्वभूषण कांबळे त्यांच्या या वाढदिवसामध्ये आम्ही त्यांना भरभरून शुभेच्छा देतो व त्यांचं दीर्घायुष्य लाभो, त्यांचा आरोग्य हे राहो, भगवान बुद्धचरणी प्रार्थना करतो आणि वाढदिवसात त्यांना आभाळभर शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.